दिनांक 2 ऑगस्ट 2024 रोजी माननीय सर्वोच्च न्यायालय यांनी एससी, एसटी व ओबीसी यातील सुमारे 7500 जातीप्रमाणे होणार असून हा निर्णय रद्द करावा म्हणून आज दिनांक 21/8/24 रोजी दुपारी 4 वाजता संविधान संरक्षण समिती महाराष्ट्र राज्य धुळेच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी धुळे यांना भेटून प्रत्यक्ष चर्चा करून निवेदन देण्यात आले. माननीय सर्वोच्च न्यायालयाने घेतलेला निर्णय संसदेत मांडून तो रद्द करण्याचे, जेणेकरून 12 बलुतेदार व 18 आलुतेदार म्हणजे एससी, एसटी, ओबीसी यांच्यावर अन्याय होणार नाही म्हणून महाशयांना पुन्हा विनंती संबंधित संरक्षण समिती महाराष्ट्र राज्य धुळ्याच्या वतीने करण्यात येत आहे. आपण आपल्या मार्फत केंद्र सरकार व राज्य सरकार यांना शिफारस करून संसदेद्वारे निर्णय घेऊन सदरील न्याय निर्णय रद्द करावा म्हणून धुळे जिल्हाधिकारी यांना आज निवेदन देण्यात आले. यावेळी संविधान संरक्षण समिती अध्यक्ष संजय भामरे, देवीदास वाघ, गणेश चौधरी, बापूजी वाघ, गौतम अमृत सागर, जितेंद्र पाटील आदी उपस्थित होते.
विरोधात भारत बंदचे हाक होते एससी, एसटी, ओबीसी.
अच्छा, ते आहे तुमचं ते निवेदन. आणि मग कधी करणार? 2 ऑगस्ट?
नाही सर, ऑलरेडी आजच डिक्लेअर होतं, पण धुळे जिल्ह्यात एवढं प्रभावी आम्ही राबवलं नाही. पण आज त्यांनी सर्व हाक दिले होते. सर्वीकडे प्रभावीपणे भारत सर्व बंद आहे.
ठीक आहे, पाठवूया आपण.
तेवढं प्लीज सर.
पाठवतो.
आम्ही संविधान संरक्षण समिती महाराष्ट्र राज्य धुळेच्या वतीने आज गेल्या महिन्यामध्ये 2 ऑगस्ट 2024 रोजी सर्वोच्च न्यायालयमधील खंडपीठाने जो न्याय निर्णय दिला, तो या भारतामध्ये राहणाऱ्या 7,500 जाती बाधित झाल्या आणि 7,500 जाती म्हणजे या देशातली 85% जमात आहे आणि ह्या 85% लोकसंख्येला एका याच्या न्यायालयीन निर्णयामुळे त्यांच्या हक्क आणि अधिकारापासून डायरेक्ट वंचित करून टाकलं. त्यामुळे 21 ऑगस्ट रोजी सर्व सामाजिक संघटना आणि आंबेडकरवादी संघटना, जे बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर प्रेम करणारे समविचारी पक्ष आहेत, संघटना आहेत, यांनी मिळून आज सर्व बंद पुकारला होता. आज आपल्या धुळे जिल्ह्यात संमिश्र बंद होता, पण लोकांना कोणाला वेठीस न धरता आमच्या सर्व संविधान संरक्षण समितीने एकदम शांततापूर्वक जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं आणि हा जो निर्णय झालेला आहे, हा निर्णय संविधानाप्रमाणे संविधान कलम 371 नुसार आम्हाला जे फंडामेंटल राईट्स आहे 1949 पासून, तर तो कायमस्वरूपी अबाधित राहावा आणि हा जो 85% बहुजन समाज आहे हा कायम गुन्ह्या गोविंदाने नांदावा. जे 5000 वर्ष ज्यांनी एकदम हलाखीचे जीवन जगले, ज्यांना माणूस म्हणून जगण्याचे अधिकार नव्हते, ते आज कुठं बाबासाहेबांच्या कृपेने प्राप्त झाले. आज कुठे सर्वांचे पाय जमिनीवर रोवायला लागले आणि त्याच्यातच मनुवादी वृत्तीच्या लोकांनी असे डिसिजन घेणं आणि असा निर्णय घेणं हा फार आमच्या जिव्हारी लागलेला आहे. हा समस्त सर्व एससी एसटी ओबीसीचा मोठा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. म्हणून आम्ही आज सर्वजण मिळून जिल्हाधिकाऱ्यांना, शासनाकडे विनंती केली त्यांच्यामार्फत की आपण भारताचे सर्वोच्च सदन जे आहे लोकसभामध्ये हा विधेयक बोलवून हा शासन निर्णय जो न्याय निर्णय झालेला आहे तो रद्द करावा आणि आमचे 341 कलम जे आहे ते कायम अबाधित ठेवावे, जेणेकरून एससी एसटी ओबीसीचे अधिकार अबाधित राहतील. जय भीम.